नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, अ, काल अ, महाराष्ट्रातील प्रमुख अ, बाजारपेठेमध्ये कांद्याची आवक काय आहे ही अ, तुम्हाला मी अ, न्यूजपेपरच्या बातमीवरून अ, दाखवलेली आहे. त्यामध्ये सर्वाधिक आवक ही अहिल्यानगरमध्ये शहाऐंशी हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल इतके असून सोलापूरमध्ये देखील आवक एकोणपन्नास हजार सहाशे त्रेपन्न क्विंटल इतके आहे. आपण तो तक्ता पाहून घ्या. अ, खरं तर अ, केंद्र सरकारनं लावलेलं अ, निर्यात मूल्य हे जोपर्यंत शून्य होत नाही तोपर्यंत अ, वाढलेली आवक ही अ, कांद्याचे भाव कमी हो व्हायला कारणीभूत ठरत आहे. तर आता आपण आज अ, सोलापूर कांद्याचे निलाव पाहणार आहोत. आज सोलापूरमध्ये जवळजवळ अ, चारशे गाड्या इतकी आवक झालेली आहे.
साडेसात, आठ सौ, साडे आठ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये. कर रहे भी हो. पाँच सौ, पाँच सौ रुपये भी हो. तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंधरा, सोलह, सोलह रुपये.
चोवीस, पच्चीस, पच्चीस सौ रुपये कोणी कोण अनवर ए अजीज अजीज पच्चीस सौ ए अनवर अनवर.
मित्र हो, आज देखील अ, मार्केट हे अ, सर्वसाधारण हायेस्ट रे रेट हा साडेतीन हजार इतका असून सरासरी मार्केट हे दोन अडीच हजाराच्या दरम्यान चालू आहे. तर चिंगळे मालाचा रेट हा शंभर रुपयापासून ते हजार रुपयाच्या आतच आहे. त्यामुळं अ, पुन्हा एकदा अ, अ, मार्केट या ठिकाणी अ, शंभर रुपयानं कमी झालं असल्याचं दिसत आहे.
साडे बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, छब्बीस, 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 सव्वा छब्बीस, साडे छब्बीस, सत्तावीस, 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 सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस बापू, सव्वा पाच, साडेपाच, छे, साडेछे, सात, सातशे, सातशे.
सातशे, सात सौ, सात सौ, सातशे, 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 सात सौ, सात सौ.
बोलो इसे इसे पैसा दे दे.
साडेआठ, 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 साडेआठशे.
पंचवीस, साडे पंचवीस, छब्बीस, साडे छब्बीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सतरा, साडे सोळा, साडे सोळा, सतरा, सतरा शेर बरो, साडे तेवीस.
सतरा रुपये किलो चिंगलीला. चिंगळीला जरा बऱ्यापैकी भाव आहे. साडे सत्तावीस रुपये किलो, बऱ्यापैकी रेट आहे.
अठ्ठावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, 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 साडे अठ्ठावीस, एकोणतीस, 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 एकोणतीस शेरबाय, एकोणतीस, एकोणतीस, एकोणतीस.
हे पण आहे.
वीस रुपये किलो मोठी चिंगळी वीस रुपये किलो गेली आहे मित्र आज. रेवन सिद्ध ट्रेडिंग कंपनी.
नऊ सौ, एक हजार, एक हजार, एक हजार पन्नास, पचास, एक हजार पचास, ग्यारह सौ, साडे ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, बारा, बारा, बाराशे, बाराशे, दस.
गोल्टी बारीक चिंगळी.
पंच्याहत्तर, एकतीस, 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 साडे एकतीस, बत्तीस, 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 साडे बत्तीस, साडे बत्तीस, साडे बत्तीस, शेरबत्तीस. चलो चलो.
साडे बावीस रुपये, साडे बावीस रुपये, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस रुपये, साडे बावीस रुपये, साडे बावीस रुपये, साडे साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस रुपये, साडे तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस. पंधराशे रुपये, पंधराशे रुपये आणि पंधराशे रुपये आणि पंधराशे.
छब्बीस तेरह बॉय, छब्बीस तेरह भाई, छब्बीस तेरह भाई, किधर है छब्बीस तेरह बॉय?
अठ्ठावीस रुपये.
करा एकोणतीस सौ.
एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये.
हे फार आहे.
नमस्कार शेतकरी राजे,
नमस्कार.
कसा गेला कांदा आज तुमचा?
काय बाराशे, आठशे, सातशे
आता ही दाखवलेला ही कसा गेला?
गेला ते बावीसशे, तेवीसशे.
नेमका किती गेला?
तेवीसशे.
तेवीसशे रुपये.
हां.
आणि चिंगळी?
चिंगळी गेली आठशे रुपये.
हा. ही कसा गेला?
आठशे रुपये.
ही कसा गेला?
नऊशे, हजार. नऊशे रुपये.
नेमका किती? नऊशे रुपये. मगाशी बाराशे म्हणलं.
बाराशे.
हे कसा गेला?
बाराशे रुपये.
बाराशे. एकूण किती बॅग आणल्या होत्या आज?
बत्तीस.
बर बर. तुमचं नाव काय?
नवनाथ प्रभू भोसले, भांडगाव.
तालुका?
परांडा.
हां हां बर. एकूण किती एकर कांदा आहे आपला?
एकरातला माल आहे तेवढा.
एकरात किती बॅगा निघालेत?
बत्तीस.
बत्तीस बॅगा. बर. आणि खर्च किती झालाय अंदाजे? अ, किती म्हणला?
पंचवीस हजार रुपये खर्च आलाय.
बर. मग आज पट्टी किती येते अंदाजे? अंदाज पट्टी किती येईल? काय सतरा अठरा हजार पर्यंत?
सतरा अठराच्या आसपास यायचं, काय यायचे.
हा. मग आज उत्पादन खर्च सुद्धा तुमचा कांद्याचा निघत नाही.
निघत नाही.
बर. एकरात बत्तीसच कसं काय निघाला? काय कशामुळं?
पाऊस घेईन दुही.
हा, पाव अं, म्हणजे पावसाचा परिणाम तुमच्या कांद्यावर झालाय.
हो.
अं, त्याच्यामुळं रोगराईला बळी पडला.
बळी पडला.
अं, तुमचं कुठलं बियाणं होतं?
येलोरा.
येलोरा, पंचगंगा?
येलोरा, येलोरा.
येलोरा. बर बर बरं. अं, यामध्ये अं, तुम्ही काय पेरणी केली का रोपं टाकून लागण केली?
पेरणी केली.
पेरणी केली. मग अं, तणनाशक फवारलं होतं?
नाही.
बर.
त्यांना सेना खुरपान.
किती खुरपानं केली?
पाच खुरपान झाले.
पाच खुरपान झाली. व तरी सुद्धा एवढं सगळं तुम्ही कष्ट करून देखील अं, तुम्हाला आज अं,
माल उत्पादन बी नाही आणि मार्केट बी नाही.
हा, तुमचं एकतर आवरेज कमी पडले आणि त्यात पुन्हा मार्केट नाही.
मार्केट नाही.
बर बर. क- काय म्हणजे तुम्ही काय समाधानी आहे का नाही मग आता इतका कमी भाव मिळालाय?
शेवटी काय करावं लागणार, समाधानी म्हणून जगावं लागणार ना.
हा. काय सरकारनं नेमकं काय करावं वाटतंय आता ह्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढवून मिळा म्हणून शेतकऱ्यानं काय भूमिका घ्यायला पाहिजे सरकारनं?
त्याला होता एवढा एकला, आता भाव वाढला नाही वाढलं तर काय होणार आहे आमच्यासारख्याचं? हा.
हम्म. तुमचं काय नाव?
बालाजी रमेश अंधारे.
किती आणलाय कांदा?
एकशे दहा ठीक आहे.
बर. मग एकशे दहा टिकी किती एकरात निघाली?
अं, दोन एकरात.
दोन एकरात. बर, खर्च अंदाजे किती झालाय?
खर्च झाला अंदाजे साठ हजार झाला.
मग उत्पन्न किती मिळण्याची अपेक्षा आहे आज?
उत्पन्न कमीत कमी दोन दोन लाख रुपये तरी मिळायला पाहिजे, दोन अडीच लाख.
मग प्रत्यक्ष तेवढं मिळतंय का?
मिळत नाही ना आता.
किती मिळतंय मग?
आता काय लाख दीड लाख रुपये होतात, निम्यानं पण भेटत नाही. निम्मा खर्च, निम्याच्या पुढं खर्च होत आहे आणि निम्मा उत्पन्न.
हा. बरं, सध्या कांद्याचे दर पडले तर सरकारनं नेमकी काय भूमिका घ्यावी अशी तुला वाटतंय?
सरकारनं आता निर्यातीवर आयात शुल्क शून्य करायला पाहिजे, म्हणजे भाव भाव वाढेल आणि शेतकऱ्याचे हे पण होईल, मालाला पैसे पण मिळतील आणि ख- खर्च होतोय जास्त आणि भाव पैसे मिळतात कमी, त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे सरकारनं निर्यातीवर
निर्यात शुल्क हटवलं पाहिजे.
निर्यात शुल्क हटवलं पाहिजे.
हां. तर मित्र, हे होते परांडा परांडा तालुक्यातील शेतकरी की त्यांनी सध्या अ, शेतकऱ्याला उत्पादन अ, खर्चा इतकं सुद्धा अ, पैसे मिळत नसल्याने सध्या शेतकरी सोलापूर बाजारमध्ये अ, नाराज असल्याचं दिसून येत असून अ, केंद्र सरकारनं निर्यात शुल्क शिथिल करून निर्यातीला चालना द्यावी अशी मागणी त्यांनी अ, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून केली आहे.
तालुका परांडा.
तर तुम्ही एटी नाईन मराठीशी संवाद साधला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. अ, तुमच्या कष्टाला अ, यश मिळो व केंद्र सरकारनं अ, आपण जी मागणी केली आहे अ, ती मागणी अ, आगामी काही दिवसात पूर्ण व्हावी हीच अपेक्षा मी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
धन्यवाद.